नमस्कार, सात्विक रेसिपी अँड होममध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. उन्हाळ्यातील पहिल्या पावसामध्ये आज आपण गोल पोकळ असे भजी बनवणार आहोत, तीही आईंच्या पद्धतीने. एकदम छान मऊ लुसलुशीत हे भजी बनलेले आहेत. हे भजी बनवण्यासाठी एक आपण इथे ट्रिक वापरलेली आहे, ती कोणती व्हिडिओमध्ये पाहूया. इथे आपण 2 वाटी बेसन घेतलेले आहे, त्यामध्ये अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थंड तेल टाकायचं आहे, जे आपण खाण्यामध्ये वापरतो ती. अगदी चिमूटभर सोडा इथे टाकलेला आहे. ही ट्रिक आहे, इथे तेल वापरल्यामुळे हे भजी पोकळ होतात आणि आतपर्यंत एकदम कुरकुरीत बनतात. कट केलेली हिरवी मिरची आणि बारीक कांदा, कट केलेला बारीक कांदा इथे टाकायचा आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जिरे आणि लसूण या पद्धतीने जरा ठेचून टाकायचं, त्यामुळे चव छान येते. असा अर्धवट ठेचलेला लसूण या भज्यामध्ये वापरल्यानंतर ह्या भज्याला एक वेगळाच स्वाद येतो, तर तुम्ही वापरून नक्की पहा. आता हे सर्व असे अबडधोबड यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. पीठ जास्त पातळ केलं तर आपले भजी गोल येणार नाही. अगदी चिमूटभर इथे ओवा टाकलेला आहे. ओवा टाकल्यामुळे हे बेसन आहे पचनास हलके जाते. इथे आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. या पद्धतीने अगदी 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम फ्लफी हे आपल्याला बनवून घ्यायचं आहे पीठ. हे पहा, या पद्धतीने असे सर्व मिक्स करून आपण हे 5 मिनिटं साईडला ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर आपण हे भजी तळून घेणार आहोत. तर अगोदर आपण या कढईमध्ये पापड तळून घेऊया, तोपर्यंत हे भजी आपले छान पीठ भिजेल. तर अशा पद्धतीने हे पहा, ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही पीठ चांगलं मिक्स केलं तरच भजी छान बनतात. तर हे पहा, या पद्धतीने आपण हे सर्व पिठामध्ये सामग्री मिक्स केलेली आहे. साईडला पाण्याचा हात लावून आपल्याला हे तेल गरम झालेले आहे आणि आता आपण यामध्ये हे पीठ भजी सोडायचे आहे या पद्धतीने.
पहिल्यांदा गॅस फास्ट करायचा आहे आणि त्यानंतर थोडा मीडियम हीटवरती करून आपण हे भजी तळून घ्यायचे आहेत. एकदम मऊ लुसलुशीत पोकळ हे भजी अगदी 5 मिनिटात तयार होतात. बाहेर मस्त पाऊस पडत आहे. उन्हाळ्यामध्ये गावी पाऊस पडतो, तोच पाऊस इकडे आज पडत आहे आणि म्हणून आम्ही भज्याचा छान असा हा बेत केलेला आहे. तर हे पहा, हे सर्व भजी एकदम ब्राऊन कलर येईपर्यंत आपण तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. भजी एकदम छान फुललेले आहेत. स्वाद तर अप्रतिम येत आहे. सर्व घरामध्ये ह्या भज्याचा सुगंध दुरवळत आहे. तर अशाच पद्धतीने आपण राहिलेले सर्व भजी आता तेलामध्ये सोडून घेऊया. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा सोडू शकता, पण त्याला छान गोल आकार येत नाही. तर या पद्धतीने हे भजी एकदम छोटे नाही आणि जास्त मोठे मोठे नाही, तर मीडियम साईजचे आपले हे सर्व भजी ताट भरून सर्वांना खाण्यासाठी अगदी झटपट तयार होतात. तर ह्या पावसाळ्यामध्ये तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. तुम्हाला जर सात्विक रेसिपी अँड होम ह्या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमचे मित्र, परिवार, नातेवाईक यांच्यामध्ये शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तर ह्या पावसाळ्यात अशी खमंग कुरकुरीत ही कांदा भजी किंवा पोकळ भजी, मसाला भजी तुम्ही काही म्हणू शकता, हे नक्की बनवून पहा. बघा किती आत छान फुगलेले आहेत, खुसखुशीत हे भजी आपले.